आजच्या दिवशी आमच्या राजाने आम्हाला स्वाभिमानाने जगायचं शिकून या जगाचा निरोप घेतला. रामकृष्ण हरी मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज तीन एप्रिल म्हणजे मराठी माणसाच्या इतिहासा इतिहासातील सगळ्यात काळा दिवस. तर आज मी जाणार आहे मालेगाव शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करायला. मग काय निघालो ना भाऊ आमच्या गावाच्या समृद्धी महामार्गाने डायरेक्ट आलो ना भाऊ पाटक्याला ओलांडून डायरेक्ट मग सुभाषवाडी. सुभाषवाडीत गेल्यानंतर घेतले ना बा हनुमंतरायाच्या मंदिराकडे गाडी आणि मग काय गेलो हनुमंतरायाच्या मंदिरावर. मंदिरवरती गेल्यानंतर घेतलं ना भाऊ हनुमंतरायांचं दर्शन आणि हनुमंतरायांना म्हटलं माझ्या सर्व मित्रपरिवाराला सुखी समाधानी ठेव. मग काय आलो माळोबांच्या मंदिरपासून डायरेक्ट वजीरखेड आणि बायगाव. काय आलो भो डायरेक्ट मालेगाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून महात्मा फुले जवळून आलो राजमाता अहिल्यादेवी होळकर निर्मित पुलावर. मित्रांनो, आपण आलो फायनली शिवतीर्थावरती आणि मग काय मित्रांनो, केला छत्रपती शिवाजी राजांना मानाचा मुजरा. तर मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.